मायी माय म्हणे बापू, देवारातला दिवा पाय कसा जळते, सारं देवघर प्रकाशानं उजळते. तुनं बी असं जळलं पाहिजे आणि अज्ञानाच्या अंधाराला दूर सारलं पाहिजे. मायी माय म्हणे बापू, कोणाच्या वाटेतला काटा होऊ नको. मायी माय म्हणे बापू, कोणाच्या वाटेतला काटा होऊ नको, काटानं काटा काढणारे वाटे वाटेवर आहे.
वा वा.
मायी माय म्हणे बापू, कोणाच्या वाटेतला काटा होऊ नको, काटानं काटा काढणारे वाटे वाटेवर आहे. तुला वाटेतला काटा उचलला पाहिजे आणि समतेच्या वाटा निवडला पाहिजे.
वा वा वा, क्या बात है.
माय माय म्हणे बापू, तुला लय शिकलं पाहिजे. माय माय म्हणे बापू, तुला लय शिकलं पाहिजे आणि या मतलबी दुनियेत टिकलं पाहिजे. माय माय म्हणे बापू, तुला लय शिकलं पाहिजे, या मतलबी दुनियेत टिकलं पाहिजे. जगाच्या बाजारात जे विकते ते तुझ्या डोक्यात पिकलं पाहिजे.
वा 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 वा, क्या बात है.
आणि शेवटचं कडवं, माई माय म्हणे बापू, तुले गांधी आंबेडकर कलाम झाला नाही तरी चालेल. माई माय म्हणे बापू, गांधी आंबेडकर कलाम झाला नाही तरी चालेल, पण तुले चांगला माणूस बनता आलं पाहिजे.
वा वा वा.
माई माय म्हणे बापू, गांधी आंबेडकर कलाम झाला नाही तरी चालेल, पण तुले चांगला माणूस बनता आलं पाहिजे. अन्यायाच्या विरोधात भांडून आपलं मत मांडता आलं पाहिजे.
वा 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 वा.
आणि एक शेवटचं कडवं घेतो. माझी माय म्हणे बापू, काय कमावलं काय गमावलं या परीस आनंदानं जगता आलं पाहिजे. माई माय म्हणे बापू, काय कमावलं काय गमावलं या परीस आनंदानं जगता आलं पाहिजे. दुःख चिंता नैराश्य सोडून आयुष्य हिमतीनं उपभोगता आलं पाहिजे.
वा वा.
माय माय म्हणे बापू, माय माय म्हणे बापू. धन्यवाद.